त्याच्यामुळे आपल्याकडे जे आहे ते इतरांना दिलं पाहिजे आणि ज्ञान दिल्याने वाढते हे आपण तीन शब्द कायम लक्षात ठेवले पाहिजे की जे ज्ञान आहे आपल्याकडं ते आपण इतरांना दिलं पाहिजे. इतरांना दिलं तर ते वाढणार आहे. आपल्याकडे एक रुपया आहे, दुसऱ्याकडे एक रुपया आहे, तो एक रुपया आपण घेतला त्याचा रुपया कमी होणार आहे, पण ज्ञान दिलं तर ते कमी नाही होणार आहे. आपल्याकडे ते दुसऱ्याकडे दिल्याने वाढते. त्यामुळे ते ज्ञान आपण दिलं पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टी जे नवनवीन भजनी लोक आहेत त्यांना सामावून घेतलं पाहिजे. एखाद्या वेळेस तो पायजम्यावर आला तर त्याला सांभाळून घेतलं पाहिजे. त्याला सांगितलं पाहिजे पुढच्या वेळेस बाबा धोतर घालून येताना हळूहळू सांगा ना, ते पायजमा आहे, चलो बाय, असं नका म्हणू. तुम्ही संतांनी जे वचन आहे सकलाशी येथे आहे अधिकार, जेव्हा अधिकार आहे सांगता आणि महिलांना अधिकार देण्याचा विषय येतो तेव्हा आपण संकुचितपणा करतो. हा जर आपण जुनं जाऊन पाहून विचार केला तर पूर्वी वेद प्रामाण्य संस्कृती होती. वेद प्रामाण्य संस्कृतीनुसार चार वर्ण होते. चार वर्णातला ब्राह्मण जो वर्ण होता ते एकमेव वर्णाला ज्ञान ग्रहण करणं आणि ज्ञान दान करणं हा अधिकार होता, फक्त ब्राह्मणांना होता. इतर तिन्ही वर्ण जे होते त्याला ज्ञान ग्रहण करणं, ज्ञान दान करणं हे दोन्ही अधिकार नव्हते. ती जर व्यवस्था तशीच जर चालू राहिली असती तर आज आपले जे सगळे बहुसंख्य कीर्तनकार कीर्तन करतायत त्याला कोणालाही अधिकार राहिला नसता. आज वास्कर महाराज फड आहे, देवकर महाराज फड आहे, आजरेकर महाराज फड आहे, वेगवेगळे फड आहेत. तर त्या त्या परिस्थितीत तशीच व्यवस्था राहिली असती तर जोशी, देशपांडे, कुलकर्णी हेच तिथं मठाधिपती राहिले असते, बाकीच्यांनी हात जोडून बसायचं अशीच व्यवस्था राहिली असती. परंतु संतांनी सकलासी येथे हा अधिकार, त्या काळी स्त्री आणि शूद्रांना हा अधिकार नव्हता. आपण सर्वजण शूद्र या गणामध्ये आपण सगळे मोडले जात होतो, आपल्याला देखील अधिकार नव्हता आणि तो अधिकार माऊलीने प्राप्त करून दिला. ज्ञान सर्वांना मिळालं पाहिजे हा अधिकार प्राप्त करून दिला. मग स्त्रियांना अधिकार जो मिळालेला नसेल तर त्यांना देताना आपण संकुचितपणा का करतोय? स्त्री पुरुष भेद याच्या पलीकडे आपण गेलं पाहिजे. संतांचे विचार आहेत त्या पद्धतीने काम केलं पाहिजे.
त्यामुळं बऱ्याच लोकांना असं वाटलं की आज सुद्धा पाऊस राहणार आहे आणि कार्यक्रम कसा राहणार, कार्यक्रम कसा होणार. परंतु आम्ही अतिशय प्रामाणिकपणे आणि निरपेक्षपणे हा कार्यक्रम करतो. त्यामुळं भगवंतानी आज पावसाला विश्राम दिलेला आहे. आता हा कार्यक्रम करायचं कारण किंवा आम्ही हा जो काही वर्षापूर्वी हा जो उपक्रम चालू केला आहे, तर काय होतं, वारकरी संप्रदाय हा अतिशय आपल्या समाजात बऱ्याच ठिकाणी तो ॲक्सेप्ट केला आहे. पूर्वी असं नव्हतं. आता बघा, बारशाला बी कीर्तन ठेवतात. अगदी मयत झाल्यानंतर सुद्धा तिथं बरेच जणी वापर करतात. पूर्वी हा जो भागवत संप्रदाय आहे हा एवढा सर्वदूर नव्हता, पण आत्ता आपल्या अनेक ठिकाणी अनेक व्यवहारात हा भागवत संप्रदाय हळूहळू हळूहळू येत चाललेला आहे. कारण त्याची तत्व, त्याचं बाकीच्या सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत आणि आपली ही जी युवा पिढी आहे, ही जी आपली नवीन पिढी, म्हणजे थोडक्यात आता आपल्या जागोजागी जागोजागी वृद्धाश्रम झालेत. वृद्धाश्रम हे आपल्या समाजाचं कलंक आहे आणि तो कलंक पुसायचा असेल तर ही जी नवीन पिढी आहे ह्याला आपण चांगले संस्कार केले पाहिजे आणि चांगले संस्कार करायसाठी हा उपक्रम मी चालू.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, गरुडवाहन गंभीर येई गादा तारा, गरुडवाहन गंभीर येई गादा तारा.